नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
नव्याने निर्माण झालेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नियुक्त. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या आदेशाने पुसद, दिग्रस, उमरखेड, महागाव अंतर्गत नव्याने निर्माण झालेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नियुक्त करण्यात आले आहे. Sant SEVALAL MAHARAJ Banjara laman Tanda Samruddhi योजनेअंतर्गत ग्रामपंचायत विघटन होऊन नवीन ग्रामपंचायत अस्तित्वात आल्याने सदर ग्रामपंचायतीवर प्रशासकाची नियुक्ती करण्यासाठी संबंधित पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांचे पत्र प्राप्त झाले आहे. पुसद पंचायत समिती अंतर्गत गावनिहाय प्रशासकाची नियुक्ती. पारवा बुद्रुक नव्याने स्थापित ग्रामपंचायतचे नाव पारवा खुर्द, प्रशासकाचे नाव SD Dakhore, विस्तार अधिकारी. लोहरा ई नवीन ग्रामपंचायत लोहरा खुर्द, SD Dakhore. Moha E नवीन ग्रामपंचायत नंदीपूर, संदीप राठोड. मोहा ई नवीन ग्रामपंचायत रामनगर, संदीप राठोड. मोहा ई नवीन ग्रामपंचायत शिवानगर, संदीप राठोड. धनसळ नवीन ग्रामपंचायत उपनवाडी, DB Dhumare. Bhandari नवीन ग्रामपंचायत पारध, AR Shaikh. Bhandari नवीन ग्रामपंचायत पिंपळगाव, AR Shaikh. Belora Budruk नवीन ग्रामपंचायत वाघजाळी, VN Pingale. Pimpalkhuta नवीन ग्रामपंचायत बजरंगनगर. वरुड नवीन ग्रामपंचायत अश्विनीपूर, SK Rathod. Pardi नवीन ग्रामपंचायत सेवादास नगर, VN Pingale. Sandwa नवीन ग्रामपंचायत धनसिंग नगर, सुमित बोजेवार. पांढुर्णा नवीन ग्रामपंचायत रामपूर, उमेश वाघमारे. आरेगाव बुद्रुक नवीन ग्रामपंचायत आरेगाव खुर्द, अमित बोजेवार या 15 नवीन ग्रामपंचायतवर प्रशासक नियुक्त झाले आहे. त्याचबरोबर दिग्रस पंचायत समिती अंतर्गत 5 गावे, उमरखेड पंचायत समिती अंतर्गत 4 गावे, महागाव पंचायत समिती अंतर्गत 5 गावे असे पुसद, उमरखेड, महागाव, दिग्रस या ठिकाणी 29 नवीन ग्रामपंचायतमध्ये प्रशासक नियुक्त करण्यात आले आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.